राज्यातील गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. गेल्या दोन दिवसामध्ये राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये गार अवकाळी पावसाने अनेक मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकांचे नुकसान केले आहे. त्यामध्ये गहू, ज्वारी, हरभरा व इतर पिकांचे फळबागांचे नुकसान केले आहे. याच माध्यमात राज्याचे मुख्यमंत्री रामटेक नागपूर येथील रामटेक मंदिरांचे पूजन करताना किंवा त्यांचे दर्शन घेण्याच्या वेळेस त्यांनी बोलत होते की शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही असं आश्वासन त्यांनी दिलेले आहे आणि एन डी आर एफच्या दुप्पट मदत देणार असेही त्यांनी सांगितले आहे.
हे सरकार बळीराजाचं आहे, हे सरकार शेतकऱ्यांचं आहे. म्हणून आपल्या सरकारने शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत असे अनेक निर्णय घेतले जे यापूर्वी कधी घेतले नव्हते. मग नुकसान भरपाई देण्याचे निर्णय असतील, एन डी आर एफच्या दुप्पट निर्णय आपण घेतले, दोन हेक्टरची मर्यादा तीन हेक्टर वाढवली, शेतकऱ्यांना केंद्राप्रमाणे मोदी साहेबांचे सहा हजार तसे सहा हजार आपण दिले, पीक विमा एक रुपयात दिली आणि हे नुकसान भरपाई देखील देताना कधी सरकारने हात आखडता घेतला नाही. आता जे गारपीट अवकाळी झालेलं आहे, शेतकऱ्यांना त्याची मदत मिळेल, शेतकऱ्यांना सरकार वाऱ्यावर सोडणार नाही.
राज्यामध्ये अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे झालेल्या शेती पिकांची नुकसानाची भरपाई मिळवण्यासाठी बहात्तर तासामध्ये कंपनीला क्लेम करावेत किंवा त्यांचे नुकसानीची माहिती द्यावी आणि यांची नुकसान भरपाई मिळवून घ्यावी. याच माध्यमातून या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच तोपर्यंत धन्यवाद.